कुठेही टीका टिप्पणी करून बदनामी करून वैयक्तिक कुठे टीका टिप्पणी करून मतं मिळवायची आणि आम्हाला जिंकायचंय असा कुठचाही विचार आम्ही कुणीही या ठिकाणी केलेला नाही पण महाविकास आघाडीचं तिकीट जाहीर कदाचित आपल्या सगळ्यांचे मित्र जरी भाजपाचे ते जिल्हाध्यक्ष होते त्यांनी राजीनामा दिला त्यांच्या कन्येला जर जाहीर झालं तर आपल्या पक्षाच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून एकही वाईट शब्द त्यावर जाईल अशा पद्धतीची कृती आपल्याकडनं होता येणार नाही करता कामा नाही जाहीरपणानं माझ्या सूचना आहेत विकासानं तुमची मला जिंकायची आहे कुठेही टीका टिप्पणी करून बदनामी करून वैयक्तिक टीका टिप्पणी आणि आम्हाला जिंकायचंय असा कुठचाही विचार आम्ही कुणीही या ठिकाणी केलेला नाही मला तर व्यासपीठाच्या सगळ्या मंडळींना एक विनंती करायची मला अजून माहित नाही की महाविकास आघाडीचं तिकीट कोणाला जाहीर झालं पण महाविकास आघाडीचं तिकीट जाहीर कदाचित आपल्या सगळ्यांचे मित्र जरी भाजपाचे ते जिल्हाध्यक्ष होते त्यांनी राजीनामा दिला त्यांच्या कन्येला जर जाहीर झालं तर आपल्या पक्षाच्या माध्यमातनं महायुतीच्या माध्यमातनं एकही वाईट शब्द तिच्या बरोबर जाईल अशा पद्धतीची कृती आपल्याकडनं होता येणार नाही करता कामा नाही हे जाहीरपणानं माझ्या सूचना आहे कारण जेव्हा उमेदवारी मिळते आणि नगराध्यक्षाचा उमेदवार असतो ते वाटेल त्या घराला जाऊन टीका करण्याची पद्धत ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दृढ झालेली आहे त्याच्यामुळे विरोधक हा वैयक्तिक विरोधक नाही याची देखील जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे आणि जर राजेश सावंतांच्या कन्याचं तिकीट फायनल झालं तर आपल्याकडनं पक्षाकडनं पक्षाच्या पक्षा उमेदवारांकडनं एकही वाईट शब्द तिच्याबद्दल जाणार नाही ही दक्षता सगळ्यांनीच घेतली पाहिजे ही माझी आपल्याला विनंती नाही हा पालकमंत्री म्हणून मी दिलेला दिले दिले निर्देश आहे असं समजावा आणि असं उमेदवार जो कोण करेल त्याचा मी स्वतः प्रकार थांबवणार पण कोणतरी गाय मारतंय म्हणून आपण वासरू वागण्याची काही गरज नाही ते माझ्यावर टीका करतायत म्हणून त्यांच्यावर टीका केली पाहिजे हे काय आपल्यावर बंधन असू शकत नाही शेवटी ती देखील एक मुलगी आहे त्याचं भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे तिकीट जाहीर झालंय की नाही मला माहित नाही पण होऊ शकता अशी शक्यता वर्तमानपत्रात किंवा वर सोशल मीडियात मी बघतोय शेवटी राजकारण करत असताना राजकारणामध्ये पुढं जात असताना समोरच्यावर घाणेरडी टीका केली पाहिजे किंवा बदनामी केली पाहिजे असं काय बंधन आपल्या नेत्यांनी आपल्यावर घातलेलं नाही आपण संस्कारिता आपण संस्कारानं पुढे गेलेलो आहोत आणि काही कालावधीमध्ये राजेश सावंत हे सोबत देखील काम करत होते त्याची देखील नोंद आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे ते बिपिंदे आपल्या बरोबर कॉलेजमध्ये होते त्याची देखील नोंद घेणं गरजेची आहे त्याच्यामुळे त्यांच्या घरातली मुलगी म्हणजे आपल्या घरातली मुलगी आहे असं समजून प्रत्येकानं भविष्याच्या निवडणुकीमध्ये वीस दिवस स्वतःच्या तोंडाला कुलूप लावून आपण केलेला जो विकास आहे तो आपण लोकांपर्यंत पोचव ही जी गर्दी आहे ती उगाच नाही दोन दोन तास लोक ज्यावेळी आपल्यासाठी थांबतात तर त्या नागरिकांचं त्या बंधुमगिरींचा आपल्यावर प्रेम आहे त्यांनी निश्चय केलाय की के आपला नगराध्यक्ष निवडून द्यायचा त्याच्यामुळे शेकडोच्या संख्येनं लोक जमतात